बँकर्स युनिटी जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
आठवडा, 5 दिवसाचा आठवडा, 27 जानेवारी.
युनायटेड फोरम ऑफ बँक युनियनच्या वतीने देशव्यापी पुकारण्यात आलेल्या एक दिवसीय संपाला सोलापुरात 100% प्रतिसाद मिळाला. बँक ऑफ महाराष्ट्र जुळे सोलापूर येथे शहरातील सर्व बँक युनियन एकत्र येत व्यवस्थापनाच्या धोरणांचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. संपाची पार्श्वभूमी स्पष्ट करताना UFBUचे सोलापूर जिल्हा समन्वयक कॉम्रेड सुहास मार्डीकर यांनी सांगितले की, सन 2015पासून बँक कर्मचाऱ्यांसाठी 5 दिवसांचा आठवडा लागू करण्याची मागणी सातत्याने करण्यात येत आहे. डिजिटल बँकिंग, ऑनलाईन व्यवहार व मोबाईल बँकिंगचा मोठ्या प्रमाणावर प्रचार केला जात असतानाही 12व्या द्विपक्षीय करारानुसार इंडियन बँक असोसिएशनने मान्यता दिल्यानंतरही सरकार याबाबत सकारात्मक निर्णय घेत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. सध्या बँकांमध्ये मोठ्या प्रमाणात कर्मचारी कमतरता असून त्यामुळे अधिकारी व कर्मचाऱ्यांवर प्रचंड कामाचा ताण वाढत असल्याचेही त्यांनी निदर्शनास आणून दिले. या सर्व बाबी लक्षात घेता बँकांना तातडीने 5 दिवसांचा आठवडा लागू करावा अशी ठाम मागणी युनियनने केली. या आंदोलनात comrade Siddhappa Bidwe, comrade Sachin Sankad, comrade Dhananjay Honmane, comrade Atul Kulkarni, comrade Harun Sayyad, comrade Avinash Gurav, comrade Amol Sangle, comrade Sudhir Gosavi, comrade Aubrey Almeida, comrade Vilas Kole आदी नेत्यांनी मार्गदर्शन केले. निदर्शनात सुमारे 250 ते 300 अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. विशेष म्हणजे महिला कर्मचाऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. शांततेच्या मार्गाने पण ठाम भूमिकेतून हे आंदोलन पूर्णतः यशस्वी झाल्याचे आयोजकांनी सांगितले.
जिंदाबाद! अरे कॉम्रेड, कॉम्रेड जिंदाबाद! अरे कॉम्रेड, कॉम्रेड जिंदाबाद! अरे कॉम्रेड, कॉम्रेड जिंदाबाद! आज युपीएच्या बॅनर खाली आपण इथे जमलेलो आहोत. तुम्हाला.